Sai Tamhankarला एकाच चष्म्यातून बघायची लोकांना सवय झालेली आहे.
हो, हो.
सो I think त्या निमित्ताने चष्मा काढला गेला किंवा बदलला किंवा can I be very honest, नाही होत कधी कधी बॅलन्स. मी 9:30 नंतर रात्री वर्क कॉल्स अटेंड नाही करत.
Okay.
So if somebody calls me at 10 o'clock, मी त्यांना खूप खडसावून आणि खूप सख्त शब्दात सांगते की तुमचं घड्याळ बघा, किती वाजलेत बघा, हा माझा टाईम आहे, you are not allowed to call me at this time.
या सगळ्या इमेजमुळे किंवा जे काही तुझ्यासाठीचे विशेषण आहेत, त्यामुळे वाईट अनुभव सुद्धा येतात का कधी?
मुलगी जर बोल्ड बिंदास आहे तर हां, हिला काय चालेल फ्रेंडली वागलं तर, किंवा ही काय इझी असेल, हे कुठेतरी तयार होत असताना मी ते वेळीच ठेचून काढलं असं मला वाटतं.
हं. काही गोष्टी अशा असणार आहेत, की त्या आई-बाबांनी जाणीवपूर्वक तेव्हा केल्या म्हणून तू आत्ता अशी.
माझ्या वडिलांनी अजून एक सांगितलं होतं की मी कधीच आयुष्यात कुठल्याच पॉइंटला तुझ्यासाठी एज्युकेशन लोन किंवा पैसे भरून ॲडमिशन किंवा वशिला लावून ॲडमिशन किंवा हे करणार नाही.
हं. सुपरस्टार Sai Tamhankar, bold Sai Tamhankar, बिनधास्त Sai Tamhankar जेव्हा आम्ही म्हणतो.
पण ती काही माझी आयडेंटिटी नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं की बोल्ड बिंदास ब्युटिफुल किंवा बोल्डच्या पलीकडे पण मी एक माणूस आहे. तसं मानवतमध्ये पण वेगळीच भाषा आहे. म्हणजे ती काय म्हणूया, मला शक होताच, फक्त शाण्या सुरत्याकडून एकदा खातरजमा करून घ्यायची होती.